सर्वांना नमस्कार. मास्टर विशाल सर यूट्यूब चॅनलवरती आपलं सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. अतिशय महत्त्वाची अनाऊन्समेंट आहे. आज 20 ऑगस्ट आहे. गेले 3-4 दिवसापासून सांगत होतो की अपडेटेड GR येणार आहे, ज्याच्यामध्ये जागा असतील 5,000 15,631. सो अशा पद्धतीने 15,631चा जे काही ऑफिशियल GR आहे गृह विभागाचा, तो आलेला आहे. अनाऊन्समेंटसुद्धा 3-4 दिवसा अगोदर केलेलं होतं आणि त्यावेळी पण सांगितलं होतं की 2 दिवसामध्ये हा GR येणार आहे आणि GR आलेला आहे. अजूनही सांगतोय, अजून अपडेटेड जे काही जिल्ह्यावाईज घटकवाईज जी संख्या असेल पदानुसार, ज्यामध्ये कॉन्स्टेबल असेल, चालक असेल, SRPF असेल, कारागृह असेल किंवा जे काय असतील 5च्या 5 घटकांची सगळी सगळी इन्फॉर्मेशन ही लवकरच ह्या येणाऱ्या काही दिवसांमध्ये येऊन जाईल. आणि आता मात्र सगळा विषय खूप महत्त्वाचा आहे की गेले काही दिवस तुम्ही 2 महिने, 3 महिने, 4 महिने जे राबलेला होता त्या राबलेल्या कष्टाचं चीज करायचं असेल तर पुढेही अजून सांगतोय 2 ते 3 महिने अजूनही आहेत तुमच्याकडे फिजिकल सुरू व्हायला. त्यामुळे विनंती करतोय की आजपासून ज्यांनी हा व्हिडिओ बघितला त्यांना सांगतोय, अजून सांगतोय की ऑफिशियल आणि ऑथेंटिक इन्फॉर्मेशन आणि डिपार्टमेंटची इन्फॉर्मेशन असेल किंवा काही असेल, सगळी इन्फॉर्मेशन ऑफिशियल असते. सो तुम्हाला सगळी इन्फॉर्मेशन आतापर्यंत पोच केलेली आहे. अशीच ह्याच्या पुढेही हवी असेल तर 100% पहिला आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. त्याच पद्धतीनं तुमच्यासाठी अतिशय महत्त्वाचा महाराष्ट्र पोलीस भरती 2025साठी एक टेलिग्राम चॅनल तयार केलेला आहे. तो टेलिग्राम चॅनलसुद्धा लिंक ह्या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, तिथे जाऊन तुम्ही लिंक जॉईन करायची आहे. हा जो अपडेटेड GR आहे तो आपल्या टेलिग्राम चॅनलवरती टाकलेला आहे, तिथे जाऊन तुम्ही पहिला हा GR download करून घ्या आणि 10 वेळा वाचा. थोड्या वेळानंतर ह्याचं विश्लेषण येईल, व्हिडिओ येईल, त्याच्यामध्ये सगळे डिटेल्स मी तुम्हाला देणार आहे. आता ग्राउंडवरती आहे त्यामुळे तुमच्यापर्यंत जास्त कोणी वेळ देत नाही, पण लक्षात ठेवा थोड्या वेळामध्ये एक व्हिडिओ येईल, त्याच्यामध्ये पूर्ण GRचं विश्लेषण तुमच्यापर्यंत ऑफिशियल मी घेऊन येणार आहे. त्यासाठी पहिला चॅनल सबस्क्राईब करा, टेलिग्राम चॅनलसुद्धा जॉईन करून घ्या आणि त्याचबरोबर इंस्टाग्रामवरती सुद्धा हे जे महत्त्वाचे पेज आहे, मेन पेज, ते पण टाकलेलं आहे. ते पण बघायचं असेल तर मास्टर विशाल सर असं सर्च करा आणि फॉलो करा आत्ताच. आणि लिंकसुद्धा आपल्या टेलिग्राम चॅनलवरती दिलेले आहेत, ते जाऊन तुम्ही फॉलो करून घ्यायचं आहे. सो 15,631 ह्याच्यामध्ये जे काही 5 घटकांपैकी महत्त्वाचं कॉन्स्टेबल पद आहे ज्याचं लक्ष होतं ते सुद्धा जवळजवळ 2-2.5 हजार पदांनी हे वाढलेलं आहे. पाठीमागचं जे होतं ते 14,114 होते आणि पुणे असेल त्याच्यामध्ये 5 नवीन ठाण्यांची निर्मिती असेल आणि इतर सगळ्या गोष्टींमुळं जे की हे जे वाढलेले आहेत ते सुवर्णसंधी आहे तुमच्यासाठी. 9,000चा आकडा देवेंद्र फडणवीस यांनी डोक्यात ठेवलेला होता, नंतर 14,000वर गेला, नंतर आता 15,631 आकडा हा फुल्ली आणि फायनली तयार झालेला आहे. सो सर्व विद्यार्थ्यांना या पोलीस भरतीसाठी शुभेच्छा देतोय. वेळ नाही आता सांगतोय, जेवढं सांगतोय तेवढं लगेचच करून घ्या, 100% वर्दी भेटणार आहे. आता भरती कधी पडेल काय पडेल ह्यासाठी वेळ घालू नका. आता परत अपडेटसाठी सगळे चालू होतात, तरीसुद्धा आज संध्याकाळी तुम्हाला हे जे हे आहे GR आलेलं आहे ते GRचं पूर्ण विश्लेषण मार्गदर्शन आहे तो आपल्या चॅनलवरती मी आता करणार आहे. सो त्यासाठी पहिला चॅनल सबस्क्राईब करून घ्यायचा आहे, म्हणजे तुमच्याकडून ही इन्फॉर्मेशन स्किप व्हायला नको आहे. सो 15,631 आकडा फायनली पूर्ण डिटेल्समध्ये दिलेला आहे, तो सुद्धा GR टाकलेला आहे, तुम्ही बघून घ्यायचा आहे. सो येणाऱ्या काही दिवसांमध्ये ही ॲड पडेल आणि फिजिकलसाठी मात्र 2 ते 3 महिने हे होत राहतील, येऊन जातील. पण एक मात्र नक्की आहे, जागा किती का नसणार पण आपल्याला मात्र वर्दी मारायच्या यावेळी कोणत्याही परिस्थितीमध्ये 100% मारायच्या, लक्षात ठेवा. सो तुम्हाला सर्वांना शुभेच्छा देतोय. आपण भेटूया नंतर थोड्या वेळामध्ये. तोपर्यंत तुम्ही एक काम करा, चॅनल वगैरे सबस्क्राईब करून घ्या आणि हा GR आहे टेलिग्राम चॅनलवर टाकला, टेलिग्राम चॅनल पण जॉईन करून घ्या, सगळ्या करून घ्यायचे. शेवटी सर्व विद्यार्थ्यांना मी शुभेच्छा देऊन मी तर थांबतोय, तोपर्यंत धन्यवाद.